आई बाबा घरात तुम्हाला घर खायला उठत असेल, एक काम करा, मला थोडा त्रासच होईल, मी पैसे घालवतो थोडेफार, पण तुम्हाला वृद्धाश्रमात टाकतो. आम्ही नाही तुम्हाला सांभाळू शकत. सगळेच वाईट आहेत असं मी म्हणणार नाही, पण जी चांगली आहेत, जे आईवडिलांपाशीच राहतात, ती सुद्धा आईवडिलांना सांभाळायला तयार नाही. मार्ग वृद्धाश्रमाचा केली आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला त्यांची अवस्था काय? आई वडिलांनो, तुम्ही वयस्कर झालात म्हणजे जुने झालात. मरून पडून दोन दोन तीन तीन चार चार दिवस झाले तरी कुणाला माहित नसतं, कुणी पाहायलाच येत नसतं. पिकल्या पानाला नंतर कोणीही विचारत नाही, पान कधी गळून पडेल याची पण शक्यता नसते. आई वडील जुने झाले मग त्यांना वृद्धाश्रमात टाकलं जाते. वृद्धाश्रम हा शब्द जरी कानावर पडला तरी एक तर तो टोचल्यासारखा वाटतो किंवा शब्दच इतका विद्रूप वाटतो. पण ज्या आई वडिलांनी जन्म दिलाय, लहानाचं मोठं केलंय, आता ते थकलेत. कदाचित तरुणांना वाटतं ते आउटडेटेड झाले, जुने झाले, आयुष्यभर कष्ट केलंय, जुने आजार असतात, गोळ्या औषध चालू आहे, त्या आई वडिलांकडे लक्ष द्यायला मुलाला वेळ नाहीये. आई खोकलतीये, वडिलांना चालता येत नाही, आधार दिल्याशिवाय ती काहीच करू शकत नाहीत. पण मुलगा कामावर जातोय, त्याची बायको याच म्हातारा म्हातारीची सून, ती पण तिला पण वेळ नाहीये. खर तर सून म्हणून अपेक्षा होत्या, मुलाचं लग्न झाल्यानंतर तो आपल्याकडे लक्ष देईल, आपल्या कुटुंबाकडे लक्ष देईल, आपल्याला हवं नको ते पाहिल. आणि सगळ्यात महत्वाचं, म्हातारपणाचे जे अडचणी असतील, ज्या गोष्टी असतील, त्याच्याकडे बारकाईने ही सगळी लोक मंडळी पाहतील. मुलाला वेळ नसल्यामुळं त्याचा कामाचा व्याप, त्याला त्याच्या मुलांकडे वेळ द्यायला नाही. मग तो सरळ एकच मार्ग शोधतो, आई बाबा घरात तुम्हाला घर खायला उठत असेल, एक काम करा, मला थोडा त्रासच होईल, मी पैसे घालवतो थोडेफार, पण तुम्हाला वृद्धाश्रमात टाकतो. आम्ही नाही तुम्हाला सांभाळू शकत, मुलं म्हणून आम्ही नालायकच निघालो, पण तुम्हाला तिथं वेळेवर खायला मिळेल, गोळ्या औषधाची विचारपूस करतील.
ज्या मुलांकडून ज्या बापाला अपेक्षा होत्या, मुलगाच म्हणतोय तुम्हाला वृद्धाश्रमात टाकू, डोळ्यात चटकन पाणी आलं, काय बोलेल बाप? आई वडिलांच्या डोळ्यात आलेल्या त्या पाण्याची किंमत कशी करणार? ज्या बापानं स्वप्न बघितलं होतं, जन्माला पोरगा आल्यानंतर त्यांनी गावभर आणि नातेवाईकांना पेढे वाटले होते, आज त्यांचाच मुलगा त्यांना अडगळीत टाकतोय. वृद्धाश्रम शब्द सुद्धा मनाला झोंबणार आहे, पण आज मोठी मोठी वृद्धाश्रम शेकडो लोकांनी गच्च भरली. आई वडील कुणाचे नोकरीला असतात, रिटायर झालेले असतात, मुलाला चांगलं शिकवलेलं असतं, मुलाला परदेशात शिकायला पाठवतात, नंतर तो तिकडं आईबापांकडे फिरकायला सुद्धा तयार नाही. प्रॉपर्टी असेल किंवा आई वडील असतील, पाहत सुद्धा नाही त्यांच्याकडे वाकून. मग हेच म्हातारं म्हातारी कुणाला तरी घराचं त्या ठिकाणी स्वच्छता होईल म्हणून एखादा भाडेकरू ठेवतात. भाडेकरूला एक दोन वर्ष होतं, काही वर्ष राहतो, त्याच्या लक्षात येतं की या म्हातारा म्हातारीला पाहणार कुणी नाही, सगळं आपणच हडपू शकतो. कालांतरानं तोच भाडेकरू त्याच वृद्धा म्हातारा म्हातारीला त्याच घरातून बाहेर काढण्यापर्यंत मजल होते. पोराला कळलं तरी पोरग म्हणतो मला त्या प्रॉपर्टीची गरज नाही, तुम्ही सुद्धा तुमच्या सोयीनं बघा कुठं राहता येत असेल तर. आणि चुकून जर त्यांचीच रवानगी पोराने परदेशात राहूनच वृद्धाश्रमात केली तर बोलायलाच नको. अमेरिका, न्यूझीलंड, तिकडं बँकॉक किंवा इतर ठिकाणी परदेशात राहणाऱ्या, ऑस्ट्रेलिया किंवा साऊथ आफ्रिका, तिथं राहणारी लोक परत भारतात किंवा महाराष्ट्रात किंवा आपल्या आपल्या गावात वापस येतील याची गॅरंटी अजिबात नसते. आईबापांकडे पाहणं तर लांबची गोष्ट राहील. एखादा मुलगा असतो, एखादी मुलगी असते, मुलाला वेळ नाही, मुलगी तरी बघेल, ती पण त्यांच्या संसारात रमलेली असते. तिच्याही घरच्यांकडून कधी कधी आई वडिलांच्या प्रॉपर्टीवर तिचा सुद्धा डोळा असतो. कधी कधी फोन करून मिस कॉल देण्याचा सुद्धा ती प्रयत्न करते. जड अंतकरणाने आई वडिलांना काहीतरी मागण्याचा प्रयत्न करते. ते म्हणतात, बाई सगळं तुझंच आहे, पण तू आम्हाला कधीतरी विचार, गोळ्या औषधांचं बघ, सांभाळायला बघ, येतीस का किंवा आम्ही तुझ्याकडे येऊ का, काहीतरी कर. ती नंतर म्हणते फोन करायलाच नको, ती सुद्धा दुर्लक्ष करते. सगळेच वाईट आहेत असं मी म्हणणार नाही, पण जी चांगली आहेत, जे आईवडिलांपाशीच राहतात, ती सुद्धा आईवडिलांना सांभाळायला तयार नाही. मार्ग वृद्धाश्रमाचा.
शासन सुद्धा वृद्धाश्रमांना अनुदान देतं. बऱ्याच संस्था अशा आहेत लोकांकडून त्या ठिकाणी जे निरक्षर आहेत, जे निराधार आहेत, ज्यांना मुलं बाळ नाहीत किंवा ज्यांना मुलं बाळ सांभाळत नाहीत, अशी ज्येष्ठ वयस्कर मंडळी आज त्यांना कोणतरी सांभाळ करतंय, संगोपन करण्याचा प्रयत्न करतंय. हे सगळं होतंय, सगळं घडतंय, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये माणूस पण हरवून जातंय. काय अपेक्षा असतील त्या आई-वडिलांना त्या मुलांकडून? काही जणांना तर दोन दोन मुलं, एकत्र कुटुंब पद्धती, मोठा खटलं, मोठा संसार, परंतु सगळ्यांकडे वेगळ्या वेगळ्या जबाबदाऱ्या आल्यामुळे सगळे विखुरले गेले. पण ज्यांनी या सगळ्याची निर्मिती केली, आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला, त्यांची अवस्था काय? आई वडिलांनो, तुम्ही वयस्कर झालात म्हणजे जुने झालात. पिकल्या पानाला नंतर कोणीही विचारत नाही, पान कधी गळून पडेल याची पण शक्यता नसते. काही जण तर असे आहेत वयस्कर मंडळी, आणि कोरोना काळात तर असे खूप प्रकरणं बघितलीत, किंवा नंतरच्या आत्ताच्या सुद्धा काळात मरून पडून दोन दोन तीन तीन चार चार दिवस झाले तरी कुणाला माहित नसतं, कुणी पाहायलाच येत नसतं. ज्यांना पूर्वी ग्लॅमर होतं, ज्यांच्याकडे पैसा अडका होता, असं साधन संपत्ती होती, नंतर ते सुद्धा एकलकोंडे झाले. लोकांमध्ये सार्वजनिक जीवनात आयुष्यात फिरू शकत नाही. माझा बाल्या माझी बालीन दहा बाय दहाची खोली ह्याच्यातच आयुष्य घालवलं, काहीही झालं नाही. आज बघायला वेळ नाही, फोन करायला वेळ नाही, विचारपूस करायला वेळ नाही. याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? म्हणून त्या वृद्धाश्रमाला किंमत आली. तुम्ही जरा शहरांच्या उपनगरांमध्ये जा, थोडं शहरांपासून बाहेर जा, तुम्हाला लोकांचे घर असलेले बिल्डिंग दिसतील, परंतु दहावीस बिल्डिंग मध्ये एखाद दुसरी बिल्डिंग ही वृद्धाश्रमात परावर्तित झाली. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? जन्म लक्षात ठेवा, ज्यांनी जन्म दिलाय त्यांची ही अवस्था असेल तर त्याच मुलांना त्यांची मुलं ज्यावेळेस आपल्या आजोबाच्या आजीचे असे हाल होत असतील, पाहत असतील, त्यांच्या मनाला काय वेदना होत असतील. ज्या आजोबा आजीची इच्छा असते माझ्या नातवंडाने आमच्यासोबत खेळावं, बागडावं, ते वृद्धाश्रमात असतात. नातवांपाशीही कुणी नसतं, कुणी कुणाला सांभाळायला नाही. स्वभावाचा तर अजून वेगळाच विरोधाभास, ना सासू सुनाचं पटतं ना मुलाचं अजून कुणाचं पटतं. पिढ्या बदलल्या की विचार बदलतात, हे सगळं घडतंय.
पण माणुसकी याच्यामध्ये हरवत चालली, याच्याकडे कोणी पाहणार आहे? मदत करणारे भरपूर असतील, मदत करणारे भरपूर येतील, पैसे देतील, काय साधनं वस्तू देतील, पण त्यांना ज्या प्रेमाची अपेक्षा असते त्या प्रेमाचं काय? प्रेम असं सहज मिळत नाही. प्रेमासाठी आणि प्रेम मिळवण्यासाठी जे कष्ट करावे लागतात त्याला कशाचीही तुलना होऊ शकत नाही. ते प्रेम फार गरजेचं असतं. आणि या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला तर सगळ्या ज्येष्ठांनो, वयस्कर मंडळींनो, मायबाप जनतेनो, तुमचा स्वभाव कसाही असू द्या, मुलं कसेही असू द्या, त्यांना न दुखवता किंवा मनासारखं करण्यामध्ये सगळंच तुमच्या मनासारखा तुमच्या आयुष्यामध्ये घडलंही असेल, पण तुमच्या मनासारखं समोरची आता नवीन पिढी ऐकलेच असं नाही. थोडं तुमचं आणि थोडं त्यांचं काहीतरी एकत्र करून त्यांच्या सोबतच राहणं हे तुमच्या आयुष्याचं फार मोठं आता संघर्षमय जीवन झालंय. जी चांगली आहेत, ज्यांचे संस्कार चांगले आहेत आणि ज्यांच्यावर चांगले संस्कार केले ते सांभाळतील, ही विचारपूसही करतील. पण जे विचारणारच नाहीत आणि जे अडगळीच्या खोलीत टाकण्याचा प्रयत्न करतील त्यांचं काय? म्हणून जबाबदारीनं वागायचं शिका. तुमच्या नावावर वयस्कर म्हणून नवरा बायकोच्या किंवा आई वडिलांच्या नावावर जे काही संपत्ती प्रॉपर्टी असेल, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुमच्याच नावावर ठेवा. एकदा तुम्ही जर दिली तर तुमच्याकडे कुणी बघायला तयार राहणार नाही. तुमच्या नावावर असेल तर कमीत कमी तुम्हाला विचारतील तरी. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, सगळंच आता बोलणं क्रमपात्र होणार नाही, पण टप्प्याटप्प्याने का असेना पण अशा मुद्द्यावर बोललं पाहिजे असं मला मनस्वी वाटलं, म्हणून मी आपल्या समोर विचार ठेवला. सगळ्यांनी विचार करा आणि आपल्या ज्येष्ठांचा, वयस्करांचा सन्मान करा आणि त्यांना सांभाळ करा, प्रेम द्या, एवढीच अपेक्षा आहे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आवडली तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.